आंतरराज्यीय घरफोडी चोरी करणारे रेकॉर्डवरील 3 सराईत आरोपी यांना मुंब्रा ते पनवेल हायवेवरील सुखदेव ढाबा येथून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 14,29,660 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंजुम इब्राहिम शेख राहणार पसरा राबोडी ठाणे, रमेश महादेव कुंभार वय 43 राहणार कशेळी भिवंडी ठाणे आणि रफिक मेहबूब शेख वय 40 राहणार राबोळी ठाणे अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली. डॉक्टर वैभव पांडुरंग माने राहणार ओम गोविंद बंगलो, पद्मावती नगर, विश्रामबाग, सांगली हे 16 डिसेंबर 2023 रोजी कुटुंबासह पर्यटनासाठी बंगला बंद करून गेले असता त्यांच्या राहत्या घरी कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराचे ग्रिल तोडून आत प्रवेश करून घरातून सोन्या चांदीचे दागिने आणि चांदीची भांडी चोरून नेली. हा गुन्हा विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल झाला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस शिपाई विक्रम खोत यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की हा गुन्हा अंजुम इब्राहिम शेख, रमेश महादेव कुंभार आणि रफिक मेहबूब शेख यांनी केला असून हे तिघे आरोपी हे पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार आहेत. सदरचे आरोपी नवी मुंबई येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पथकानं तिघांना मुंब्रा ते पनवेल हायवेवरील सुखदेव ढाबा येथून ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना सदर गुन्ह्यात अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना 6 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली होती. या पोलीस कस्टडी रिमांडच्या दरम्यान त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन, कटावणी, जॅक, मार्तुल, सोन्याचे वजन पाहण्याकरता पोर्टेबल वजन काटा, गुन्ह्यात चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने आणि चांदीची भांडी असा एकूण 14,29,660 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचे आरोपी घरफोडीचे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर ठाणे, पुणे, सातारा जिल्ह्यात तसेच कर्नाटक राज्यात विविध पोलीस ठाण्यात घरफोडी चोरीचे तसेच शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील हे करीत आहेत.